सालसा पॅटर्नमध्ये ढोबळी मिरची, टोमॅटो, कांदा भाजी. मिरच्या कांदा स्वच्छ धुवून कपड्याने पुसून घ्यायचं आहे, कारण आपण तेल लावून त्या गॅसवरती छान असा रोस्ट करून घेणार आहोत, तंदूर करून घेणार आहोत. त्याच्यासाठी तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून ते वरून लावून घ्या, म्हणजे त्या छान अशा भाजल्या जातात गॅसवरती. तुम्ही चुलीत टाकून पण भाजी करू शकता. आपण सालसा बनवतो अशा टाईपचा, पण आज आपण भाजी बनवतो आहे. इतकी चवीला अप्रतिम लागते. भाकरी आणि किंवा चपातीबरोबर खाण्यासाठी मस्त. तंदूर स्टिक माझ्याकडे होत्या. तुम्ही तंदूर स्टिक नसतील तर डायरेक्ट गॅसवर ठेवून ते छान असे भाजून घेऊ शकता. काळे पडेपर्यंत आपल्याला गोल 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 फिरवून छान असे ते भाजून घ्यायचे, रोस्ट करायचे थोडक्यात. साधारण अर्धा किलो मिरच्या घेतल्यात आणि 5 टोमॅटो घेतल्यात. टोमॅटो अर्धा किलोला मला वाटतं 1-2 कमी असतील. सगळे असे रोस्ट करून घ्या. मीडियम टू हाय गॅसवरती मी ते छान असे काळे, वरची स्किन त्याची काळी, म्हणजे आतमधनं पण चांगले शिजले जातात. त्याच्यानंतर वरचं सगळं काळं काढून टाका, कारण त्याने कडवटपणा येईल आणि रंग बदलेल आपल्या सालसा भाजीचा, काळपट होईल. तर त्याच्यासाठी सगळं वरती जे आपलं जळालेलं आहे ते काढून घ्या. काढल्यानंतर त्याला छान असं बारीक चिरून घ्यायचं आहे. एकदम हे नाही करायचं आहे, मॅश नाही करायचं आहे, बारीक बारीक असं छान चिरून घ्यायचं आहे. श्रावणात नॉनव्हेज खाता येत नाही, मग चमचमीत काहीतरी बनवून खायला पाहिजे. हे तुम्ही पावाबरोबर पण खाऊ शकता. पावामध्ये ह्या भाजीचं स्टफिंग भरून वरून कांदा कच्चा आणि त्याला छान असं तव्यामध्ये शेकून घ्या, रोस्ट करा बटर टाकून, अप्रतिम लागतं. ह्याच्यात पावभाजीचा मसाला टाकला तरी पण चवीला छान. मी जास्त मसाले नाही, सिंपल मसाले वापरले.
फोडणीमध्ये जिरा, राई जिरा छान तडतडलं, साधारण 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे, हिंग पाव चमचा, कढीपत्ता आणि हिरवी मिरची आणि आल्याची पेस्ट. ती तुम्ही आवडीनुसार घ्या, तिखट किती हवी. मी साधारण 1 चमचा घेतले. हिरवी मिरची आलं मिक्सरमध्ये पाणी न घालता क्रश करून घेतलं. एक कांदा बारीक चिरून, कोथिंबीर, हे सगळं फोडणीमध्येच आपल्याला परतून घ्यायचं आहे. मोठा कांदा घेतला आहे मी, कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्या, भाजीला चव चांगली येते. आणि छान आता हे परतून घ्या मस्तपैकी. त्याच्यानंतर मसाले, हळद अर्धा चमचा, लाल तिखट 1 चमचा, धना पावडर अर्धा चमचा, जिरे पावडर अर्धा चमचा आणि आमचूर पावडर एक अर्धा चमचा. आमचूर पावडरने त्याला एक छान अशी चमचमीत आंबट तिखट अशी चव येते. टोमॅटो तर आंबट असतील तर आमचूर पावडर थोडी कमी घाला, पाव चमचा चालेल. त्याच्यानंतर बडीशेप घातली आहे साधारण 1 चमचा, त्याची एक चव छान येते, दाताखाली आल्यावर त्याची टेस्ट चांगली लागते. गरम मसाला पावडर 1 चमचा आणि नंतर आपलं भाजी, माझी एक मिरची अख्खी राहिली आहे, ते नंतर मी क्लीन करून कापून त्याच्यात ॲड केली आहे. आणि छान परतून घ्या, मीठ टाका चवीनुसार, एक वाफ काढून घ्या की आपली टोमॅटो मिरची सालसा भाजी तयार आहे. मस्त लागते चवीला, चटणी म्हणू शकतो, सालसा चटणी याला आपण. आणि पाणी न घालता त्याला वाफवायचं आहे. छानपैकी 2 दिवस टिकते, प्रवासात नेण्यासाठी पण उत्तम. गार्निशिंग कोथिंबीर. आहा, तयार.